तुम्हाला माहीतच असेल की मागच्या पार्टमध्ये आपण घोगरा महादेवमध्ये होतो. चला तर पार्ट टू ला सुरुवात करू.
घरी हलकासा नाश्त्यावर असलेली आमची मंडळी जेवणाकडे वळते. मसाले भात, कढी आणि ज्वारीच्या भाकरी आणि थोडासा मिरचीचा ठेचा. निवांत बसून जेवण झाल्यानंतर मसाला सोडा पिऊनच टाकतो. मग आम्ही सरळ प्रभू श्रीराम यांच्या टेकल्या ठिकाणी जातो. रामटेक घोगरा महादेव पासून रामटेक हे ठिकाण चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. श्रद्धा आणि सौंदर्याचे संगमस्थान. विदर्भातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे ठिकाण म्हणजे रामटेक. अशी मान्यता आहे की प्रभू श्रीराम वनवासाच्या काळात काही काळ या ठिकाणी थांबले होते, म्हणून या गावाचे नाव रामटेक पडले. येथील राम मंदिर खूपच प्राचीन आहे आणि त्याची स्थापत्यकला लक्ष वेधून घेते. मंदिराच्या सभोवतीचा निसर्ग, डोंगराळ भाग आणि शुद्ध हवामानाला अत्यंत प्रसन्नता देते. इतकेच नव्हे तर रामटेक परिसरातील कालिदास संमेलन, रामसागर तलाव आणि पोर्ट सुद्धा आहे, जे पर्यटक आणि इतिहास प्रेमींसाठी पर्वणीसारखा आहे. जर तुम्हाला आध्यात्मिक इतिहास आणि निसर्ग याचा एकत्रित सौंदर्य अनुभवायचा असेल तर रामटेक ही जागा एकदा बघायला हवी. त्यानंतरच आम्ही मंदिरापासून अवघ्या दहा मिनिटाचा प्रवास असलेला खिंडसी लेक म्हणजे तलाव आपल्या नागपूर ग्रामीण मंडळींना माहीतच असेल. काही उपयुक्त प्रवेश शुल्क देऊन आम्हाला आतमध्ये प्रवेश मिळते. आता ज्यांना बोटिंग वगैरे करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप पर्याय आहे. त्या ठिकाणी भरपूर बोर्ड लावले आहेत, तुम्हाला समजून जाईल. आता तर सगळे धार्मिक ठिकाण झाले होते. मी जरा या ठिकाणी पहिल्यांदा आलो होतो. तुम्हाला सांगतो, इथे बोटिंग एक्सपिरियन्स खूपच छान आहे. या तलावामध्ये काही मर्यादा ठिकाण सुद्धा आहे. जसं हे बघा, हे आहे बॉर्डर, याच्या पलीकडे बोटिंग नाही करतायत.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
आणि बोटिंग करून जर थकले असाल आणि घाम वगैरे आला असेल तर आपल्या सेवेत निशुल्क रेन डान्स सुद्धा करायला मिळते. मी तर भाई पैसा वसूल डान्स केलो. कसा आहे, गरमी झाली होती म्हणून मी आंघोळच करून टाकलो. नंतर इच्छा कॅन्टीन मध्ये गरम गरम कॉफी चाय सुद्धा मिळते. ते आपल्याला घ्यायचे असते बरे का, नाहीतर तुम्ही फ्री समजा. शेवटचा स्टॉप असल्यामुळे आम्ही इथे बराच वेळ घालवतो आणि वेळेचा भान ठेवताच आम्ही आजीकडून कच्चा चिवडा आणि काही सामग्री घेऊन टाकतो. भूक तर खूपच लागली होती. मसाला भात एवढा चविष्ट झाला होता की मी गाडीत बसल्यावर सुद्धा खायला बसलो. नाही म्हणता म्हणता रात्रीचा जेवण माझा हा गाडीतच झाला. जर तुम्ही या ठिकाणी आला नसेल तर नक्कीच या, कारण आपल्या परिवारासोबत इथे फिरण्यासारखे आणि एन्जॉय करण्यासारखे बराच काही आहे. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करून टाका आणि अशीच नवीन नवीन ब्लॉग बघण्याकरिता आपल्या चॅनलला फॉलो करून टाका. जय श्रीराम.